मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी हा व्हिडिओ आजचा आहे. बघा ताईंनो, महाराष्ट्रामधील सर्व महिलांना प्रथमतः आज त्यांचं मी अभिनंदन करतोय, त्यांचं मी स्वागत करतोय. आता जो 7वा हप्ता आहे जानेवारी महिन्यामधला, त्या महिन्यामध्ये संक्रांत आहे. आता हा 7वा हप्ता आणि संक्रांत आणि ह्या दोघाचा ताळमेळ घालून जे गिफ्टची सोय हे शासनानं केली आहे ती कशी असणार आहे आणि हा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे याविषयी अधिकृत एक बैठक झाली आहे. आता फायनल मीटिंग लागून यावरती निर्णय शासन घेणार आहे. याविषयी आपल्याकडे अधिकृत माहिती आहे, पण ती काही तुम्हाला दाखवता येणार नाही सोशल मीडियाच्या माध्यमातून. बघा आता जी तारीख कुठली आहे, आपलं तारीख पण बघायचं आहे, तुमच्यासाठी गिफ्ट कुठलं असणार आहे आपल्याला तेही बघायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि सगळ्याला विनंती आहे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता सर्व महिलांना जवळपास 90% महिलांना 6वा हप्ता वितरित झाला. ठीक आहे, म्हणजे कुणा महिलांना 3 हप्ते मिळालेत, कुणाला 4, कुणाला 5, कुणाला 6, कुणाला आतापर्यंत काहीच मिळालं नाही. आता ज्या महिलांचे जेवढे पेंडिंग हप्ते होते ते हप्ते महिलांच्या खात्यावरती वर्ग केलेत अशी त्यांची माहिती आहे. 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यावरती पैसे आलेत. 15 ते 25 काहीतरी लाख महिला ह्या बाकी होत्या, पडताळणी त्या राहिल्या होत्या, त्या महिलांना पण वितरित करणं चालू आहे. आता फक्त तुम्ही मला एवढं सांगायचं आहे आता, कारण आपल्याला या विषयावरती नेक्स्ट व्हिडिओ बनवायचा आहे आणि या विषयावरती आपल्याला मॅडमशी ईमेलद्वारे बोलायचं आहे. काय की आतापर्यंत ज्या महिलांना ते ओके असताना, त्यांचे फॉर्म हे अप्रुव्हल असताना ज्या ताईंना अजून पैसे मिळाले नाही अशा ताईंनी खाली कमेंट करायची जिल्हा आणि आम्हाला एक पण हप्ता आला नाही, हप्ता आला हे सांगायचं. आणि आतापर्यंत ज्या ताईंना जेवढे हप्ते मिळालेले आहेत त्यांनी पण सांगून टाकायचं की आम्हाला आतापर्यंत पूर्ण हप्ते मिळाले आहेत. फक्त तुम्हाला एवढी विनंती होती. आता बघा ताईंनो, वळा आपल्या विषयाकडे. 2025मध्ये 2100 रुपयांची सुरुवात होणार होती अशा तुम्ही बातम्या बघितल्या असतील की आज उद्या परवा 2100 रुपये येतील वगैरे काही. पण समजून घ्या, 2100 रुपये तुमच्या खात्याला हे मार्च नंतर येणार आहेत. म्हणजे एप्रिलपासून तुमच्या खात्यावरती 2100चं नियमित वितरण होईल. त्यापूर्वी तुम्हाला 1500 रुपये महिन्याला घ्यावं लागेल. एप्रिलला का? कारण मार्चमध्ये ज्यावेळेस अधिवेशन होईल, अर्थसंकल्पीय अधिवेशन, कारण आपलं 1 एप्रिलपासून आर्थिक वर्ष सुरू होते भारतामध्ये, त्यामुळं वर्षभराचा जो संकल्प असतो, जे आपलं बजेट असतं ते बजेट हे मार्चमध्ये मांडतात.
आणि त्या मार्चच्या बजेटमध्ये जे अतिरिक्त 600 रुपयांची वाढ आहे, हे 600 रुपयांच्या वाढीची तरतूद करावी लागते. मग पहिलेच्या 1500ची तरतूद प्लस ह्या 600ची तरतूद, त्यांना अशी 2100ची तरतूद करावी लागते आणि ती तरतूद करून नंतर तो निधी महिलांच्या खात्यावरती पाठवावा लागतो. हा एक सोपं असं गणित आहे. त्यामुळे 2100 2200 हे काय आहे ते तुम्ही याकडे काही लक्ष देऊ नका, तर कळून जाईल एप्रिलमध्ये जेव्हा तुमच्या खात्याला पैसे येतील त्यावेळेस. ठीक आहे. आता बघा, वळूया आपल्या महत्त्वाच्या आणि मुख्य विषयाकडे. एक 8 दिवसापूर्वी अदिती तटकरे मॅडमनं सांगितलं होतं की महाराष्ट्रामधील महिलांकरता त्यांना महिलांना वाटतं की आता आचारसंहितेमध्ये त्यांना पैसे दिले होते, पण जे पुढला 6वा हप्ता होता आणि ज्या काही गोष्टी पसरल्यामधली दिवाळीच्या काळामध्ये, दिवाळीला बोनस काय असे असेल, त्यामुळं महिलांना जे वाटत होतं की आता 6वा हप्ता मिळणार नाही, पण त्यांच्या मनातील संशय आता दूर केला त्यांनी. महिलांना डिसेंबरला त्यांनी हप्ता हा वर्ग केला आहे आणि ज्या महिला बाकी होत्या त्यांच्याही खात्याला पैसे येणं चालूच आहे. जसं यांची पडताळणी होती तसं पैशाच्या अकाउंटला येतोय, त्यांचे पैसे आताही अकाउंटला येतात. कालही काही महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. मला आजचं काही माहिती नाही, पण कालची माहिती आहे. काल सायंकाळी 6:30 पर्यंत पैसे येत होते. ठीक आहे, म्हणजे एकूणच 6व्या हप्त्यापर्यंत पूर्णपणे क्लिअर होत आले. आता त्यावेळेस त्या बोलल्या होत्या की जानेवारीचा हप्ता आम्ही जानेवारीला वितरित करणार आहोत, म्हणजेच आता ह्या महिन्यामध्ये. आणि या महिन्यामध्येच एक महिलांचा अतिशय सुंदर आणि खूप महत्त्वाचा एक सण असतो, मकर संक्रांत. आणि या सणाचं औचित्य साधून महिलांना एक मोठं गिफ्ट मिळणार आहे. ते गिफ्ट तुम्हाला माहिती आहे काय आहे ते, पण मी सांगतोय तुम्हाला गिफ्ट असं मिळणार आहे की जानेवारीमधला हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता, हे दोन्ही हप्ते तुम्हाला या महिन्यामध्ये संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला मिळणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तारीख काय असेल, बघा 14 तारखेला मंगळवारी संक्रांत आहे, त्याच्या अगोदरच म्हणजे 10 तारखेपासून म्हणा, 12 पासून म्हणा किंवा 8 तारखेपासून म्हणा, त्या पैशाचं वितरणाची सुरुवात होईल. कारण जेणेकरून संक्रांतीपर्यंत महिलांच्या खात्यावरती हे बजेट, हे पैसे पूर्ण येतील आणि याच्या माध्यमातून महिला संक्रांतीची खरेदी असेल, नथा असतील नाकामधील किंवा साड्या असतील किंवा जे लुटायचं सामान असेल, ह्या सगळ्या महिला याच्या माध्यमातून तो सण अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करू शकतील. आणि महिलांना एक आतून वाटेल की कोणीतरी भाऊ म्हणा, बहीण म्हणा, आम्हाला सण सेलिब्रेट करण्यासाठी हे पैसे पाठवत आहेत. कारण तुम्ही बघितलं असेल दिवाळीला पण दुप्पट पैसे आले होते. म्हणजे प्रत्येक सणाचं औचित्य साधून ते सण खास करून महिलांसाठी असतात. त्या सणांचं की महिलांच्या खात्यावरती गिफ्ट रूपामध्ये काहीतरी विशेष येईल. आता हे 2 हप्ते एकत्रित म्हणजे 1500 आणि 1500, 3000 रुपये ह्या महिलांच्या खात्यावरती येतील.
आता या ठिकाणी सर्व महिलांना एक डाऊट असेल की आता एक दोन दिवसापूर्वी एक न्यूज आली होती की ह्या ह्या महिला अपात्र, त्यामध्ये 5 ते 6 मुद्दे आले होते. उत्पन्नाची अट होती, गाडीची अट होती, 2-3 महिलांची अट होती, ह्या गोष्टी होत्या. त्यामुळं महिला खूप टेन्शनमध्ये आल्यात की या लोकांनी आम्हाला निवडणुकीवर त्यांचा वापर केला, परत त्यांनी आम्हाला योजनेतून बाहेर काढणार, ह्या गोष्टी असतील. बघा ताईंनो, तुम्ही गोष्ट समजून घ्या. त्यांनी जे हे लागले ते नियम आहेत, हे नियम आता लावले नाहीत. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला की नाही त्यावेळेस आपण इथं लिहून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. जे लोक बघा, ज्या लोकांच्या विरोधामध्ये, ज्यांच्या बाबतीमध्ये काही कंप्लेंट आलेले आहेत, त्या कंप्लेंटवरती फक्त वर्क होणार आहे. कोणाचे प्रश्न असतील त्या प्रश्नाला फक्त उत्तर मिळणार आहे, तक्रारीचं निराकरण सुद्धा होणार आहे फक्त. ज्या लोकांनी तक्रार बघितली, नंबर 1ची गोष्ट आहे की ज्या महिला महाराष्ट्रामध्ये होत्या मुली, त्यांचं लग्न झालं, त्यांनी त्यांचं सासर हे कर्नाटकामध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, अशा महिलांचे पैसे ऑटोमॅटिक बंद होतील. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही, तुमच्या पैशाला धक्का लागणार नाही. आणि जे काही चुकीच्या पद्धतीनं फॉर्म भरले गेलेत किंवा ज्या महिलांना खरंच नको, ह्या योजनेची गरजच नाही, काय अशा महिला असतील, फक्त अशा लोकांचे फॉर्म फक्त बाद होणार आहेत. बाकी ज्या सर्वसामान्य महिला आहेत, ज्या प्रामाणिक महिला आहेत, त्यांना काही घाबरायची गरज नाही. आणि एक लहानसा पुढला मुद्दा होता, तो पुढला मुद्दा म्हणजे की दुसरी कुठली शासकीय योजना असेल तर काय होईल माहिती आहे का, तुम्हाला जर त्या योजनेमधून 1000 रुपये येत असतील, तुम्हाला इकडं 500 रुपये येतील लाडक्या बहिणींचे. म्हणजे ते 1000 आणि 500 टोटल 1500 रुपये, ही अशी तरतूद त्यांनी केलेली आहे. आता बघा, ज्या ह्या योजनेवर तुमचे जे मनाचे प्रश्न असतील ना, आपण याविषयी एक काल व्हिडिओ सकाळी पोस्ट केला होता, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, तुमचे डाऊट पूर्णपणे क्लिअर होतील. आणि जे आता हप्ता आहे, संक्रांतीचं गिफ्ट आहे तुमच्याकरता, ते गिफ्ट तुमच्या खात्यावरती 10 तारखेच्या पासून तुमच्या खात्यावर यायला सुरुवात होईल असा प्राथमिक 100% अंदाज आहे. त्यामुळे तुम्हाला सणाला चांगलं आर्थिक पाठबळ मिळेल, तुमचा सण हा चांगला होईल. आणि तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ याचा शेअर करा, कारण ताईपर्यंत महत्त्वाची आणि योग्य माहिती ही पोहोचली पाहिजे. ठीक आहे, नमस्कार.